नागरिकांच्या तक्रारीनंतर ही कारवाई करण्यात आली असून सार्वजनिक रस्ते मोकळे करण्यासाठी शेटिये स्वतः रस्त्यावर उतरले आहेत

ते करून आल्यावर वी वी विल आम्ही कलेक्टरांक लेटर केला आणि सीओ पण सांगला फुटपाथवर तुझ्या उपकारणा आणि इट इज अवर प्रॉपर्टी दिस इज अवर प्रॉपर्टी हे सगळे फुटपाथ प्रॉपर्टी आमची ओके okay. मागीर आम्ही त्यांच्या जागा शिफ्ट करा तुम्ही शिफ्ट केल्या आल्यावर वी इज नॉट वी आर गिव्हिंग दे मार्क सेव्हन ऑर फिफ्टी सो एनी अदर प्लेस दे विल सेटल इट इज अप टू म्युनिसिपॅलिटी ऑर दे आर ऑन फुटपाथ दे कॅनॉट सिट दॅट इज नॉट अवर प्रॉब्लेम देर इज अ हायकोर्ट ऑर्डर इन ट्वेंटी ऑफ टू थाउजंड एट आणि बी आय एल आणि राजन परिकर केस होता तातून त्याला फुटपाथ नथिंग कॅन बी केलं ओके okay. तिथून पहिलं गवर्नमेंट दिले जागा गाड्या असा सर इथून मी तर तीन द्यायलाची गाडी तीन द्यायला गाडी एकाच जागा दूषित करत आम्ही तुला किरे म्हणता गव्हर्नमेंट दिले मग किरा पण किव दिले आणि येणे पण येणे आता तो आण घालून येणार ते गाणे म्हणतात ते दे कॅन बी शिफ्टेड एनिवे इट इट कॅनॉट बी पुट ऑन फेड फुटपाथ ओके

ओके आनी तांकां सांगलां शिफ्ट करा म्हणून या न्हू अब्जेशन तें कळवता ओके को कोर्ट थ्रू गेल्यार कलेक्टर इशू आं करता आमी लेकर केल्यार कलेक्टर दिल इशू ओके वे यू टू चेंज ओके दिला डेज डेज एटीन ते चार्ज दिला शो आर टेकन द चार्ज ऑन एन तुमचे ट्रान्सफर झालं तिथं ॲडिशनल चार्ज झाला तुमचा सो so, तुम्ही हा आता मडगाव साफ करू शकता मडगावचे सिव्हिल किती असतात ते आम्ही सर हे हे गाड्या सोडून आणि असं किती असे खूप असतात खूप आमचे ते सगळे आम्ही वी वॉन्ट टू आमच्या सारखे खुशी काम कर इट इज इलेक्ट्रिसिटी एमर्जन्सी बीन किती असं तर आमचा गाडयो बिडिओ काढच्या पडतात म्हणून आम्ही ते केलं सर

बट सेटलमेंट आणि पैसे दिले आम्ही त्यांचे प्रॉपर्टीज बिन मागे हे करतले अटॅच करतले आमच्याकडे ते पावर्स दिले आता आम्ही त्यांचे ते दिले वी विल अटॅच द्या प्रॉपर्टी ओके एसेट सगळे अटॅच करतो सगळे ऍसेट आम्ही चालू केला आता कितले असा सर कॉस्ट कितले फिफ्टी क्रोड्स ऑल टुगेदर विथ वन टेन क्रोड्स वन टेन क्रोड्स आम्ही काय येऊन जाय ओके त्यांचे सगळे प्रॉपर्टी आणि एक तो कोण असा तो इंटरनेट आणि अंडरग्राउंड बीन केली हे केला आमचे ते कंप्लेनी खूप आल्या करतात आणि पीडब्ल्यू डी पे करून ना आमकाय आजपर्यंत पे करून आमच्या केबला बरोबर सुद्धा तो केबल घालता विच इज इलिगल विदाऊट टेकिंग एनी बट स्टील आता अजूनही चालू असं सर कोडालो चालू आहे सगळेकडे घालपाचे चालू आहे वी विल आफ्टर दॅट ऑर्डर वी विल टेकन कॉल ओके okay. परत सुरू जातले तुमच्यावर आपण आणून घालतात तसं किती आणून केबल घालतात सो so, विदाउट तुमका परमिशन घेणार परमिशन मीन सगळेकडे आता आम्ही ते केलं पीडब्ल्यूडीचे घेणार कोणाचे घेणार तू जेना कॉन्ट्रॅक्टर असा देना कौन्ट्रेक्टर कौन्ट्रेक्टर तो कॉन्ट्रॅक्टर कॉन्ट्रॅक्टर किती करतो तो, तो का पावर नाही आमचा पावर नाही पीडब्ल्यूडीने फॉर्म जाय आणि तो सगळे घुसपैता आणि घेतात ते दरार कंप्लेंट्स ना पीडब्ल्यूडी कडल्यानं ही कंप्लेंट केल्या त्याने अंडरग्राउंड सगळेकडे इलिगल घालून दवलेला आणि मागीर हळू ओव्हरहेड चढ येतो खाण्याकडे हां ते